नगर कल्याण महामार्गावर भरधाव वाहन क्रमांक MH 14 9373 या वाळू वाहतूक ट्रकनं मोटारसायकल क्रमांक MH 05 CH 7381 या दुचाकीवर असणाऱ्या युवक तानाजी शंकर मुंडे, राहणार पिंपळगाव रोठा, वय 35 याला जोरदार धडक दिल्यामुळं त्याचा जागीच मृत्यू झाला, तर गाडी चालक फरार झालाय. या घटनेची माहिती मिळताच टाकळी पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार आणि पोलीस कॉन्स्टेबल यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर पंचनामा करून पुढील तपासासाठी मृतदेह टाकळी येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आला. तर फिर्यादी दत्तात्रय मारुती पारधी, राहणार वडगाव दर्या यांच्या फिर्यादीवरून मोटार वाहन कायदा 365, 134, 177 नुसार आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर लवकरात लवकर आरोपीला अटक करावी यासाठी पिंपळगाव रोठा ग्रामस्थांनी पोलिसांकडे मागणी केली आहे. तर यावेळी पोलीस सहाय्यक निरीक्षक पद्माने, ठाणे अंमलदार शेलार, मोकाट, साळवे, पवार हे या घटनेचा पुढील तपास करतायत. पप्पू पायमोडेसह निलेश जाधव, C news Marathi, Parner.